4 वर्षाच्या यज्ञ बाळाचा बलात्कार करून डोक्यात दगड घालून खून केला. हलकट बेजबाबदार नेत्यांच्या निवडणुका पंचवार्षिक असतात, परंतु या बलात्काराची प्रकरणं मासिक व्हायला लागलेत. महिन्याला एक प्रकरण घडायला लागलंय. बरं, या बलात्काराला भीती आहे का? नाही. तर त्याला माहित आहे कायदा कसा आहे. बलात्कार केला की दुसऱ्या दिवशी फाशी होते, दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्घृण मारण्यात येतंय, चौकात गोळ्या घालून मारण्यात येतंय, अशी काही भीतीच नाही. दहशतवाद्यांना, बलात्काऱ्यांना बिर्याणी घालून पोसायला हे सरकार तयार आहे. टीव्ही चॅनल, सोशल मीडियावाल्यांना ट्रेंडिंग विषय पाहिजे फक्त. सामान्य जनतेचं एवढंच कार्य, मेणबत्त्या लावून रस्त्यावर उतरणे आणि त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे एवढा स्टेटस ठेवणे आणि घोषणा देणे. यज्ञ बाळाला न्याय मिळाला पाहिजे एवढी गोष्ट. बलात्काराला शिक्षा अशी पाहिजे की पहिल्या दिवशी हात तोडला पाहिजे, दुसऱ्या दिवशी दुसरा हात तोडला पाहिजे, पाय तोडलं पाहिजे आणि चौथ्या दिवशी त्याची चमडी लोळवली पाहिजे. फाशी द्यायची नाही, मारायचं नाही लगेच त्याला. आणि तेही सगळं भर चौकात झालं पाहिजे. तवा कुठं त्याच्या डोक्यातला नराधमी बलात्कारी विचार संपेल. या कडक कायद्याची नेत्या अभिनेत्यांच्या मुलामुलींसाठी काहीच गरज नाही, कारण की त्यांची मुलं मुली रात्री 2 ते 2:30 वाजेपर्यंत रेव पार्टीमध्ये मौज मजा मस्तीमध्ये असतात. बलात्कार उघडकीस कुठं येतो? जिथं विरोध आहे, जिथं संस्कार आहेत, जिथं इज्जत आहे, जिथं इज्जत जपली जाते तिथं. कडक कायदा करण्यासाठी, नेपाळसारखी परिस्थिती आणण्यासाठी आपल्याला रस्त्यावर प्रत्येकाने उतरायला पाहिजे. तेव्हा कुठंही बलात्कार प्रकरण संपतील.